विरार, गटना गटना विरार एक दुर्दैवी घटना अतिशय अशा सतरा लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे एन डीआरएफ लगेच त्या ठिकाणी पाठवण्यात आली होती आणि त्यांनी सर्व प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पहिल्यांदा असलं किती लोक गेलेले आहेत कुठे आहेत आणि खालचे लोक काढायला किंवा ज्या बॉडीज आहेत त्या काढायला थोडा तिथे त्रास आहे पण ती सगळी कारवाई त्यांच्या माध्यमातनं चाललेली आहे मुळातच या इमारतीला मे महिन्यामध्ये नोटीसही देण्यात आली होती आणि स्ट्रक्चरल ऑडिटचीही नोटीस देण्यात आली होती तथापि मला असं वाटतं की लोकांनी फार गांभीर्याने ते घेतलं नाही आणि त्यातूनही दुर्घटना झाली पण शेवटी लोकांचाही प्रश्न असतो लोकांना दुसरीकडे कुठे राहायला जायचं असं अचानक जागा मिळत नाही त्यामुळे त्यांनाही आपल्याला दोष देता येणार नाही पण ही घटना गंभीर आहे आम्ही आता सध्या शासनाच्या वतीनं पाच लाख रुपये प्रत्येकी अशा प्रकारचं त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे स्वस्तात घर देण्याच्या नावाखाली विरार असेल नाला सुपार असेल वसी असेल या भागात काही बिल्डर अनधिकृत बांधकाम करतात आणि अशा अनेक इमारती अशा बिल्डरांवर भविष्यात आता तर आपण ते होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे पण या जुन्या बिल्डिंग आहेत अनेक अशा बिल्डिंग्स आहेत आता त्याला रेग्युलराईज कसं करता येईल त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट कसं करता येईल असं वेळोवेळी आपण करतो मी आता बेरार महानगरपालिकेला पुन्हा सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी तात्काळ अशा प्रकारच्या सगळ्या बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट सुरू जर पाहिला असेल त्याच्या तुम्ही काही वेगळी याची चौकशी लावणार आहात निश्चितपणे चौकशी करूच आपल्याला माहिती आहे की आम्ही वसई विरारच्या संदर्भात अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे आणि आता तर ईडीने देखील जी कारवाई केली आहे ती आपल्या सर्वांसमोर आहे एक प्रकारे या शहराला पूर्णपणे त्या ठिकाणी समाप्त करण्याचं म्हणजे तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर खराब करणे प्रचंड बोकालेला भ्रष्टाचार अशा सगळ्या गोष्टींनी हे शहर ग्रसित आहे त्यामुळे त्यातनं आता त्याला बाहेर काढायचा प्रयत्न आम्ही करतो